साताऱ्यातील डॉक्टर संपदा मुंडे यांच्या कथित आत्महत्येप्रकरणी एमएआरडी संघटनेने आता एसटीआय तपासाची मागणी केली आहे. संघटनेचा आरोप आहे की डॉक्टर मुंडे यांनी जिवंत असताना केलेल्या तक्रारींच्याकडे स्थानिक पोलिसांनी दुर्लक्ष केले. यामुळे निपक्ष तपासासाठी राज्य सरकारकडे वरिष्ठ महिला I P S अधिकारी यांच्या नेतृत्वाखाली विशेष तपास पथक स्थापन करण्याची मागणी करण्यात आली. यावर्षी एक नोव्हेंबर पासून यवतमाळमधील वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय महाविद्यालय प्रांगणात एमएआरडी संघटनेतर्फे आंदोलन सुरू आहे. संघटनेचे अध्यक्ष doctor Shubham Deshmukh, general secretary doctor Tushar Sagade, doctor Varsha Munde आणि इतर रेसिडेंट डॉक्टर्स या आंदोलनात सहभागी आहेत. संघटनेचा ठाम इशारा आहे की न्याय मिळेपर्यंत लढा सुरू राहील.
शुभम देशमुख, प्रेसिडेंट मार्ड, श्री वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय महाविद्यालय. आज अ, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातले सर्व निवासी डॉक्टर्स, रेसिडेंट डॉक्टर्स आणि इंटर्न डॉक्टर्स यांनी सगळ्यांनी मिळून जे सेंटर म्हणजे पूर्ण महाराष्ट्रभर जे अ, आज हे स्ट्राईक चालू आहे, अ, संपदा डॉक्टर संपदा मुंडे यांनी आत्महत्या केली, ज्या जात्याला कंटाळून आत्महत्या केली आणि ज्या कंडिशनमध्ये ते काम करत होत्या आणि त्यांनी स्वतः एवढं आवाज शासनाला रिक्वेस्ट करून पण त्यांचं मागणीवर किंवा त्यांच्या दुःखावर कोणीच अ, अ, कार्यवाही काही केलेली नाही. या बाबतीत सर्व सगळीकडे खंत पसरलेली आहे की डॉक्टर लोकांचे म्हणणे कोणी एवढं सिरियसली घेत नाही आणि ते व्हावं. एक चांगली हेल्थ केअर सिस्टीम जर का घडवायची असेल तर चांगले डॉक्टर्सला व्यवस्थित राहणं, त्यांची मेंटल कंडिशन, त्यांचं बा- बाकीच्या गोष्टी पण शासनाला त्याची अ, जबाबदारी पण घ्यावं लागणार आणि त्यासाठी काही पाठपुरावे पण आणि काही व्यवस्था पण निर्माण करावी लागणार आहे. त्यासाठी सगळं महाराष्ट्रभरातले सगळे रेसिडेंट डॉक्टर्सनी आणि इंटर्न्स डॉक्टरनी आज त- दिनांक तीन तारखेपासून अ, पूर्ण महाराष्ट्रभर संप चालू केला आहे. या संपामध्ये इमर्जन्सी सर्व्हिसेस सोडता बाकीचे इलेक्टिव्ह आहेत, ओ पी डीज आणि इलेक्टिव्ह आणि इलेक्टिव्ह ओ टीज आणि वॉर्ड या ड्युटीज सस्पेंड केलेल्या आहेत, पण जे इमर्जन्सी ड्युटी आहेत त्या चालू आहेत. आजही इमर्जन्सी पेशंटला आम्ही महत्त्व देतोय. आज आज आत्तापर्यंत असं आहे की इमर्जन्सी सर्व्हिस चालू ठेवूनच आपण अ, पुढं स्ट्राईक करणार आहे, पण जर का शासनाने ऐकलं नाही तर कदाचित आम्हाला तेही बंद करायला लागणार आणि त्यावेळेस सर्वात जास्त नुकसान हे गरीब जनतेचंच होणार आहे आणि याची जबाबदारी पूर्णतः शासनाला स्वतःसाठी घ्यावं लागणार. यात डॉक्टर कुठले जबाबदार राहणार नाही. जर तुम्हाला डॉक्टर्सबद्दल काळजी नाही तर मात्र ह्या गोष्टी आम्हाला पूर्णतः बंद कराव्या लागणार, तोपर्यंत सरकारचे डोळे उघडणार नाही. डॉक्टर संपदा मुंडे यांच्या फॅमिलीला कॉम्पेन्सेशन देण्यात यावं, त्यांना अ, एक व्य- व्यवस्थित त्यांचे सेटलमेंट करण्यात यावी, प्लस त्याला न्याय लवकरात लवकर मिळायला पाहिजे, पारदर्शकता पाहिजेत. त्याशिवाय जर का आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न कुठं होत असेल तर मात्र मग याच्याहून जास्त गंभीर परिणाम स- सरकारला भोगायला लागतील. मग मी अ, श्री वसंतराव नाईक गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजच्या वतीने अ, सर्व रेसिडेंट डॉक्टर्स आणि इंटर्न्सच्या वतीने हे शासनाला आवाहन करतो की लवकरात लवकर आणि फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये याचा निर्णय देण्यात यावा, आरोपींना लवकरच शिक्षा व्हावी आणि एक नवीन सिस्टीम, हेल्थकेअर सिस्टीम चालू करावी. अशा घटना जर का वर येत आहे तर याचा अर्थ कुठेतरी आपल्या सिस्टीममध्ये चूक आहे आणि हे आताच आपण दुरुस्त करू शकतो.
निवेदन वगैरे देणार आहेत का आपण?
हो हो.
निवेदन निवेदन कोणाला देणार आहे?
अ, आपलं कलेक्टरला पण आहे, डीन ऑफिसला गेलंच आहे, त्यानंतर सी एमला पण आहे.
बीड अ, जिल्ह्यातील वडवणी या गावची होती. तर खूप हालाकीच्या परिस्थितीमधून तिने एज्युकेशन लोन काढून तिचं शिक्षण पूर्ण केलं आणि त्यासाठी ते एज्युकेशन लोन लोन फेडण्यासाठी तिने फलटण येथे कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिसवर जॉईन होती आणि त्यासाठी ती अ, प्रयत्न करत होती, पण नियतीने तिला साथ दिलेला नाही. तर आमची एवढीच मागणी आहे की तिच्या कुटुंबियांना न्याय न्याय भेटला पाहिजे.
महिलांसाठी तुमचा संदेश, महिला डॉक्टरांसाठी.
महिला डॉक्टरांसाठी अ, हीच मागणी आहे की म्हणजे अ, जिथे त्या काम करतायत तिथे सुरक्षित वातावरण आणि राजकीय हस्तक्षेप वगैरे ह्या गोष्टी नाही झाल्या पाहिजेत. म्हणजे त्याचं प्रेशर किंवा त्याच्या अंडर येऊन कोणी असं डिप्रेशन किंवा मेंटल हेल्थ हॅम्पर होईल त्यांची, अ, हे असं वागणं नाही पाहिजे आणि न्यायासाठी एवढंच मागणं आहे.
आईवडिलांसाठी संदेश, मुल मुलींच्या आईवडिलांसाठी.
अ, मुलींच्या आईवडिलांसाठी हा संदेश देऊ शकते की तुमच्या मुलींना होईल तेवढं स्ट्रॉंग बनवा आणि कोणतीही गोष्ट म्हणजे तिला अ, परेशान करते किंवा काही असं तिच्या मनामध्ये चालू आहे हे सतत विचारत राहा, त्याशिवाय त्या पण सांगणार नाही.
Deepak Yangad, star Maharashtra news, Yavatmal.